उषःकाल प्रतिष्ठान शैक्षणिक संस्था पिंपळगाव हरेश्वर संचलित दि लॉर्ड इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे उद्घाटन सोहळा संपन्न. पाचोरा तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या पिंपळगाव हरेश्वर येथे आज दिनांक 13 जून 2024 गुरुवार रोजी पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री देवीदास महाजन यांच्या अध्यक्षतेखाली पिंपळगाव हरेश्वर शिंदाड जिल्हा परिषदेचे गटाचे सदस्य माननीय श्री मधुकरभाऊ काटे, श्री गोविंद महाराज यांचे वंशज हरिभक्त परायण माननीय श्री शिवानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते दि लॉर्ड इंटरनॅशनल स्कूलच्या प्ले ग्रुप, नर्सरी, सिनियर व ज्युनियर KG शाळेचे शानदार उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पिंपळगाव हरेश्वर ग्रामपंचायतीचे सरपंचपती श्री आप्पासाहेब कैलास क्षीरसागर, ग्रामविकास विद्यालयाचे माजी प्राचार्य BR. Mahajan sir, ग्रामविकास मंडळाचे संचालक दिलीप फुलचंद जैन, अशोक कृष्णराव पाटील, रंगलाल राठोड, जनार्दन देव, कडुबा तेली, बालचंद तेली, मौजलाल जैन, मिलिंद देव, दिवाकर बडगुजर, प्रदीप पवार, विलास गरुड, ग्रामविकास मंडळाचे माजी अध्यक्ष सुखदेव गीते, प्रतिष्ठित नागरिक प्रकाश चव्हाण, किरण टेलर, राजेंद्र देव, ग्रामपंचायत सदस्य विनोद महाजन, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी BD. Patil, Varsade आश्रम शाळेचे साईदास राठोड, ग्रामविकास विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद महाजन, पिंपळगाव हरेश्वर गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडिलांचे मनोदय पूर्ण केल्याचे समाधान लाभले. डॉक्टर माननीय श्री शांतीलाल तेली. आपण समाजाचे काही देणे लागतो व शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, परंतु ग्रामीण भागात चांगल्या शाळा नसल्याने गोरगरिबांची मुले चांगले शिक्षण घेऊ शकत नाही. म्हणून आपण गावातच एखादी शैक्षणिक संस्था उभारून गोरगरिबांच्या मुलांसाठी चांगल्या शिक्षणाची व्यवस्था करू, अशी माझे वडील कैलासवासी गेंदीलाल विठोबा तेली यांची इच्छा होती. ती इच्छा मी आज आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने दि लॉर्ड इंटरनॅशनल स्कूलच्या प्ले ग्रुप, नर्सरी, सिनियर व ज्युनियर KG शाळेच्या माध्यमातून पूर्ण करू शकलो, असे मत संस्थाचे अध्यक्ष डॉक्टर माननीय श्री शांतीलालजी तेली यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तसेच डॉक्टर माननीय श्री शांतीलालजी तेली यांनी वडिलांचे स्वप्नपूर्ती केल्याबद्दल माननीय श्री BR. Mahajan त्यांचे आभार मानले. यावेळी आभार प्रदर्शन करताना शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती पवार यांनी शाळेबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच इंजिनियर माननीय श्री राजीव नैनाव यांनी उपस्थितांचे आभार मानले. यामुळे उपस्थितांनी संस्थेची भरभराट होवो अशा शुभेच्छा दिल्या.
हरेश्वर भगवान की जय. कुलस्वामिनी देवता की जय. हा, श्रीफळ घ्या. या काका. स्वस्ति त्वया विनाशाख्या कल्याण.